सांगलीचं भडंग म्हटलं ना तर जग प्रसिद्ध झालेलं आहे आणि तोच हा भडंग आज आपण घरच्या घरी स्पेशल मसाला बनवून तयार करणार आहोत. त्याच मसाल्यापासून असा चविष्ट चटपटीत भडंग घरच्या घरी कसं बनवायचं त्याची साधी सोपी रेसिपी आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. चला तर लगेच साध्या आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम भडंग करण्याकरिता इथे मी कोल्हापुरी मुरमुरे घेतलेले आहे. हे मुरमुरे आकाराने थोडे बुटके असतात आणि टम्म फुगलेले असतात. तुम्ही याऐवजी दुसरे कुठलेही मुरमुरे वापरू शकता. भडंग बनवण्याआधी आपण मुरमुरे एका गाळणीच्या मदतीने सगळे गाळून घेणार आहोत, म्हणजे त्याच्यात जे चुरा वगैरे किंवा माती कच जे असेल ते निघून जातील. आपला भडंग छान कुरकुरीत होण्याकरिता आपण मुरमुरे आधी भाजून घेऊया. आता मुरमुरे भाजण्याकरिता इथे मी गॅसवर एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यात आपल्याला जेवढे हलवता येईल तेवढे मुरमुरे घालून दोन तीन मिनटं गरम करून घेऊया. मुरमुरे आधीच भाजलेले असतात, फक्त त्याच्यात जो मऊपणा असतो तो दूर करण्यासाठी आपण हलकेसे गरम करून घेऊया, म्हणजे त्यामुळे आपला चिवडा छान कुरकुरीत तयार होतो. आणि दोन तीन मिनटानंतर बघू शकता तुम्ही आपले मुरमुरे छान क्रिस्पी भाजून झालेले आहे. हे मुरमुरे एका मोठ्या भांड्यात काढून घेऊ आणि अशाच प्रकारे सगळे राहिलेले मुरमुरे पण भाजून घेऊया. आता आपण भडंगचा घरच्या घरी चटपटीत मसाला तयार करतोय. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यात दोन चम्मच इतकं पिठी साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर अर्धा चम्मच इतकं हल्दी पावडर, एक चम्मच भाजून घेतलेला जिरा, दोन चम्मच भाजून घेतलेले धने घेतलेले आहे. दोन्ही पण हलकेसे गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर दोन चम्मच इतकी फुटाणा डाळ, अर्धा चम्मच हिंग, चटपटीत चव येण्याकरिता आपण अर्धा चम्मच आमचूर पावडर घातलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि दोन चम्मच इतकं बेडगी मिरची लाल पावडर घातलेला आहे. याच्याने कलर देखील छान येतो आणि तिखटपणा पण छान येतो. त्याच्यानंतर आपण हे सगळं मिक्सरला बारीक करून घेऊया आणि आपला चटपटीत घरगुती मसाला तयार आहे. आता आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी कढईत आधीच तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे एक वाटी शेंगदाणे छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे आणि आपले शेंगदाणे छान क्रिस्पी तळून झालेले आहे. शेंगदाणे तळून झाल्यानंतर आपण फुटाणे डाळ पण तळून घेऊया. फुटाणे डाळ पण एकदम मंद आचेवर दोन तीन मिनटं तळून घ्यायची आहे. फुटाणा डाळ आधीच भाजलेली असते, त्यामुळे ती पटकन तळली जाते. आता आपण ही पण काढून घेऊया.
आता आपण कढीपत्ता पण तळून घेऊया. इथे मी एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्तासुद्धा आपल्याला व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता तळण्याकरिता फक्त एकाच मिनिट लागू शकतो. कढीपत्ता पटकन तळला जातो. आता हे सुद्धा काढून घेऊया. त्याच्यानंतर पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या थोडेसे हलक्याशा बारीक करून घेतलेल्या आहे आणि ते छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण गॅस बंद करून आपली कढई आणि तेल गरम आहे त्याच्यात आपण मसाला भाजून घेऊया. मसाले घालताना आपल्याला आधी गॅस बंद करायचा आहे आणि नंतरच मसाला घालायचा आहे. जर आपण गॅस चालू ठेवला आणि मसाले घातले तर आपले मसाले करपू शकतात. आता हे सगळे मसाले तेलात एकदा मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपण भाजून घेतलेले जे मुरमुरे आहे त्याच्यावरती सगळा मसाला काढून हाताच्या मदतीने आपण हा सगळा मसाला मिक्स करून घेऊया. हाताच्या मदतीने मिक्स करून घेतल्याने मसाला मुरमुऱ्यांना एकसारखा लागला जातो आणि बघू शकता तुम्ही एकदम छान कोटिंग तयार झालेली आहे. आणि हे भाजलेले शेंगदाणे फुटाणा सगळ्यात शेवटी घालण्याचं कारण म्हणजे याच्यात बऱ्यापैकी तेल असतो, तो तेल मसाल्यांना चिटकून बसतो. त्यामुळे आपण ही तळून घेतलेली सगळी जिन्नस सगळ्यात शेवटी घालायची आहे आणि एकदा पुन्हा हाताच्या मदतीने मिक्स करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता तुम्ही आपला चटपटीत भडंग बनवून तयार झालेला आहे. अगदी जसा मार्केटमध्ये मिळतो सेम त्याच पद्धतीचा कलर तयार आलेला आहे. आपला चटपटीत भडंग बनवून तयार झालेला आहे. संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी हा भडंग अगदी उत्तम आहे. तर तुम्ही एकदा या भडंगची रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर का घरी या पद्धतीने भडंग बनवून तयार केला तर बाहेरचं भडंग खाणं विसरून जाल, असा चटपटीत चवीचा हा भडंग बनवून तयार होतो. ही भडंगची रेसिपी अगदी घरी असलेल्या साहित्यात बनवून तयार होते. तर तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने घरी नक्की बनवून बघा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.